नमस्कार मंडळी, स्वाद महाराष्ट्राचा या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला एक नवीन जो पदार्थ सांगितला होता तो दाखवते. त्या पदार्थाचं नाव मीच ठेवलं आहे टोमॅटो, बटाटा आणि कांद्याचं भरीत. जसं आपण वांग्याचं भरीत बनवतो ना त्याप्रमाणे, पण पद्धत थोडीशी वेगळी आहे. मी तुम्हाला साहित्य दाखवते. या हे मी तीन टोमॅटो घेतले आहेत, हे कांदे मी तीन घेतले आहेत, सोलून घेतले आहेत. नंतर हे बटाटे दोन घेतले आहेत, ते उकडलेले आहेत. नंतर हे थोडंसं लिंबू घेतलं आहे, अर्ध लिंबू घेतलं आहे, पण इतकं आपल्याला लागणार नाही, मी वरून गार्निशिंगसाठी घेतलं आहे ते. आणि हे सात ते आठ कढीपत्त्याची पानं आहेत. हा बाऊल भरून कोथिंबीर आहे ही. नंतर ह्या दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि हे पुदिना आहे. मीठ, ही लसूण जी घेतली आहे, तुम्हाला जर मंडळी लसूण नको असेल, आता श्रावणात कोणी लसूण खात नाही तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. लसूणशिवाय सुद्धा कांदा लसूण नाही घातलं तरी चालेल, तरीसुद्धा हे भरीत छान होईल. मी कांदा लसूण घालते आहे. आणि हे मीठ घेतलं आहे मी, मीठ मी चवीप्रमाणे अंदाजाप्रमाणे घालणार. हे दीड टीस्पून आहे, तुम्ही तुमच्या मेजरप्रमाणे घाला मीठ. आणि हे मी साहित्य घेतलं आहे, हे पापड ज्याच्यात आपण तळतो किंवा पापड भाजून घेतो ते घेतलं आहे. त्याच्यावर मी हे भाजून घेणार. हे पदार्थ हे जे ठेवले आहे म्हणजे कांदा आणि हे टोमॅटो आणि हे मी सगळं ह्याच्यावर भाजून घेणार आहे. तुमच्याकडे जर हे पापड मेकर नसेल, पापड करण्यासाठी आपण हे वापरतो, तर तुम्ही ह्या जाळीवर सुद्धा करू शकता, म्हणजे कुठे अडायला नको, आपण ह्याच्यावर सुद्धा हे भाजून घेऊ शकतो. मी कृती करते आता. आता आपण ह्या टोमॅटो आणि कांद्याला तेल लावून घेऊया थोडंसं. आता मी हा गॅस पेटवते आहे, ही जाळी मी ठेवलेली आहे. आणि हे तिन्ही पण मी ह्याला तेल लावून घेतलं आहे, कांदा टोमॅटो मी याच्यावर हे ठेवते आता सगळं. हे आपण छानपैकी भाजून घेऊया. गॅस जरा मध्यम आचेवर करते. आणि हे बटाटे सुद्धा मी जे उकडून घेतले होते ते पण मी सोलून त्यावर ठेवणार आहे. आपण हे अशा पद्धतीने थोडं व्यवस्थित भाजून घेतलं पाहिजे. हे चांगलं ह्या जाळीवर बघा कसं थोडंसं गॅस एकदम चुरचुरीत भाजलं पाहिजे हे चांगलं. त्याच्यानंतर हे मी वाटण करणार आहे. हे मी असं खरपूस व्यवस्थित भाजून घेतलंय बघा, कारण हे ना व्यवस्थित भाजलं तरच ते आतमध्ये सुद्धा चांगलं शिजलं जाईल. खरपूस भाजायला हवं हे. आणि मी ह्या मिरच्या सुद्धा थोड्या ह्याच्यामध्ये दोन भाजून घेतले आहेत.
हे मी असं भाजून घेतलेलं आहे. कांदा पण आतपर्यंत शिजलेला आहे बघा. मी आता याला खलबत्त्यात कुटून घेणार आहे. कांदा शिजलेला आहे आणि टोमॅटो पण. बटाटा तर ऑलरेडी उकडलेला होता, पण मी हे खरपूस भाजून घेतले आहेत यावर. आता आपण हे वाटून घेऊया जरा खलबत्त्यात. तर मी हे ना खलबत्त्यात थोडं थोडं करून वाटून घेते, कारण हे सगळं खलबत्त्यात मावणार नाही. मी हे थोडं थोडं करून आता मी हे खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. हे बघा असं हे पूर्ण थोडंसं बारीक झालं पाहिजे मी त्याप्रमाणे, कारण ते जास्ती आहे मिश्रण म्हणून मी थोडं थोडं करून खलबत्त्यात कुटून घेतलंय. आता आपण यात थोडं तेल टाकून घेऊया. मी वरून फोडणी करणार आहे. दोन चमचे तेल घालते मी यात. जरा तेल चांगलं तापायला पाहिजे. तेल तापलेलं आहे, आपण यात लसूण घालूया. आणि हा कढीपत्ता मी जो ठेवला होता थोडासा, लसूण जरा लालसर व्हायला हवी. कढीपत्ता घातला मी थोडासा. आता आपण ही फोडणी या मिश्रणात हे मी मिश्रण केलेलं आहे बघा, हे अगदी बारीक नाही करून घ्यायचं, हे थोडंसं असं जाडसर ठेवलेलं आहे. यात मी हे घालते आणि ही कोथिंबीर पण घालते. मीठ मी घातलेलं आहे आणि थोडंसं आपण यात लिंबू पिळणार आहे मी. पुदिना आणि कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली होती. हे बघा थोडंसं जाडसर मिश्रण ठेवलंय मी, हे अगदी बारीक नाही करायचं, पेस्ट नाही करायची. आणि थोडंसं आपण यात वरून लिंबू पिळणार आहोत. बिया पडल्या मी काढून घेते. हे बघा तयार आहे आपलं टोमॅटो, बटाटा आणि कांद्याचं भरीत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला जरूर कळवा आणि जर आवडली असेल तुम्ही सुद्धा प्रयत्न करून बघा आणि जर आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. पुन्हा भेटूया मंडळी अशाच तिखट गोड आंबट रेसिपींसह. धन्यवाद.